नमस्कार, मी अजितानंत साळसकर, Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता आहे पंढरपूरला. श्री विठ्ठल रखुमाई भक्त निवास म्हणून एक सुंदर असं गेस्ट हाऊस आहे पंढरपूरमध्ये. अतिशय सुंदर असा दगडातून बनवलेलं ह्या इमारतीचं पूर्ण काम आहे. येथेच आम्ही राहण्याची सोय आमची झाली होती. अतिशय सुबक आणि सुंदर अशा वातावरणात त्यांनी ही मंदिर ABCDEFG अशा प्रकारे 8 बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स उभं केलं आहे आणि त्यामध्ये आपण हे दृश्य पाहताय हे तेथील मी सकाळी 5 वाजता हे शूट केलं आहे. अतिशय मनपूर्वक आणि सुंदर असं हे दृश्य आपण पाहताय. आपणला जर बुकिंग करायची असेल तर आपण ऑनलाईन बुक करू शकता. तिथला नंबर ते लोक देत नाहीत, परंतु बुकिंग ही ऑनलाईनच होतं. मुद्दाम आपण जर पंढरपूरला कधी गेलात तर इथे राहण्याची उत्तम सोय आहे. हा आजूबाजूचा तेथील परिसर आहे आणि इथे जेवणाची सुविधा आहे. इथे वृंदावन रेस्टॉरंट आहे. नाश्ता जेवणाची पूर्णतः अतिशय उत्कृष्ट छान पद्धतीची सोय आहे. त्याचप्रमाणे आतील भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही बी विंग आहे. इथे विठ्ठल रखुमाईचं हा पांडुरंगाचा फोटो पाहताय, ओरिजिनल फोटो. अतिशय सुबक असा हा फोटो आहे. त्याचप्रमाणे समोरच्या खांबावरती पण आई रुक्मिणीचा ओरिजिनल फोटो आहे. आणि आजूबाजूचा हा जो परिसर आहे ते रिसेप्शन आहे. इथे येऊन आपण बुकिंग करू शकता किंवा ऑनलाईन बुकिंग होते. अतिशय मोठा स्पेस दिलेला आहे आणि हे आजूबाजूला <clears throat> जे वातावरण आहे ते तुम्हाला मी दाखवतोय. ह्या बाजूला पूर्णतः दगडी बांधकाम आहे आणि ज्या गेटचे दरवाजे अतिशय सुबक असे बनवलेले आहेत आणि आत एवढी अप्रतिम स्वच्छता आहे की आपलं मन प्रसन्नच झालं पाहिजे. आणि समोर एक गार्डन आहे, त्या गार्डनची हा व्ह्यू आहे, आपण बघताय. सकाळची मी शूटिंग केली होती आणि माझ्याबरोबर कमीत कमी आमच्या सोबत एक 35 जणांची टीम होती. या टीमचे मेन सन्माननीय सुधीरजी नागवेकर सोनार, भांडूपमधील सुप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे, म्हणजे ते म्हणजे सोनार, यांनीच हा योगायोग माझ्यासाठी आणून दिला आणि खरोखर त्या पांडुरंगाचं दर्शन मनापासून मला घेता आलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि ही तेथील वस्तुस्थिती आहे. अतिशय सुबक असं त्यांनी गार्डन बनवलं आहे. आपण हा माझ्या मागचा जो परिसर आहे तो पाहताय, हा एकदम स्वच्छ आणि निर्मळ अशा पद्धतीने कुठेही तुम्हाला कचरा आढळणार नाही याची पण त्यांनी दक्षता घेतली आहे. प्रत्येक बिल्डिंगला असा एंट्रन्स आहे आणि त्याच्यावरती त्यांनी एक सुबक असं नाव दिलं आहे, विठ्ठल रखुमाई भक्त निवास. आणि पूर्ण हा असा परिसर आहे, आपण पाहताय. तर काही क्षणातच आम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
बाप आणि आई माझी, बाप आणि आई माझी, विठ्ठले रखुमाई, विठ्ठले रखुमाई,
हा जो पूर्ण परिसर आहे आपण पाहताय, पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. सीझनच्या टायमाला खूप गर्दी असते, म्हणून ऑनलाईन बुकिंग करून जाणं खरोखर चांगलं.
विठ्ठले रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
दरवर्षी हजारो भाविक येतात पांडुरंगाच्या दर्शनाला आणि इथे काही लोक वस्तीला राहून पंढरपूरमधील आनंद लुटत असतात. त्यातील काही क्षण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. येथे एक चाफ्याचं झाड आहे, अशी आतमध्ये त्या गार्डनमध्ये झाडं आहेत, सुबक झाडं आहेत. मुद्दामच मी
पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, निघाली काय सांगू त्याची ख्याती काय सांगू, एक आहे बंधू,
आणि हा पांडुरंगाची प्रतिमा आहे, आपण पाहताय. ओरिजिनल पंढरपुरात जे पांडुरंगाचं रूप आहे ते येथे तसंच्या तसं साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच विठ्ठल रखुमाई, रखुमाईचं पण सेम टू सेम तशीच मूर्ती आपण पाहताय.
माझे माहेर पंढरी आहे वरेच्या तीरी.
अशी सुबक आहे ही.
भीवरेच्या तीरी,
आणि ही संपूर्ण आमची टीम आहे.
भीवरेच्या तीरी आहे भीवरेच्या तीरी,
जवळजवळ 35 जण आहेत. त्यात काही महिला आहेत, मुलं आहेत, वरिष्ठ लोक आहेत. आणि या 35 जणांच्या टीममध्ये ही सर्व आपली भांडूपची मंडळी आहे.
भीवरेच्या तीरी. बहीण चंद्रभागा माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा.
त्यात टी शर्टवर असणारे सन्माननीय सोनार साहेब आहेत आणि सर्व इतर मंडळी आहेत.
बहीण चंद्रभागा तुझे पापभंगा.
अशा अनेक लोकांच्या सहवासाने मला पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजाभवानी अशा ठिकाणी जाण्याची संधी मिळाली.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी,
मी सतशः सर्वांचा ऋणी आहे. आणि तेथील ही काही क्षणचित्र आहेत. आपण पाहताय सर्व ही टीम होती आमची.
भीवरेच्या तीरी
या टीम घेऊनच आम्ही हा पूर्ण प्रवास केला.
माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी,
अतिशय आनंदाच्या वातावरणात आम्हाला दर्शन झालं. कोणताही गाडीमध्ये कसलाही त्रास नव्हता.
भीवरेच्या तीरी.
एकदम आनंदी आनंद होऊन आम्ही भारावून गेलो आणि ह्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन आम्हाला घेता आलं.
एका जनार्दनी शरण
या सर्व महिला मंडळी आहेत.
करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण,
पहाटे उठून सर्वांनी स्नान करून आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला आता जाण्यासाठी आम्ही निघालो आहे.
आठवण जनार्दनी शरण
आपण पाहता हे सर्व भक्तजन आहेत पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी.
माहेरची आठवण.
आणि हेच ते विठ्ठल रखुमाई भक्त निवास,
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे जीवरेच्या तीरी,
जिथे एक दिवस आम्ही राहून आता आम्ही चाललो पंढरीच्या वारीला, म्हणतात ना पांडुरंगाच्या भेटीला. हे सर्व महिला मंडळी आहेत आणि ही आमची पूर्ण संपूर्ण टीम आहे. हे सोनार आहेत, समोर बसलेत ते. आणि ही पूर्ण टीम आहे.
आहे भीवरेच्या तीरी.
35-36 जणांचा हा संघ होता. पंढरपुरात गेल्याच्या नंतर पहिलं इथे गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं. इथे श्रीकृष्णाची एक मूर्ती आहे, तिचं दर्शन घेऊन मागच्या साईडला गणपतीची मूर्ती आहे, तिचं दर्शन घेऊनच मग आपणाला पंढरीच्या पांडुरंगाच्या तेथे जायचं आहे. तर आम्ही इथे पहिलं कृष्णाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं, त्यानंतर गणपतीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि तिथून आता आम्ही चाललो आहे पंढरपुरात. हे आजूबाजूचा परिसर जो आपण पाहताय हा पंढरपूरचा बाजार आहे. येथे पंढरी पांडुरंगाच्या प्रत्येक पूजेच्या गोष्टी आहेत ह्या मिळतात. आजूबाजूला पांडुरंगाच्या सुबक मूर्त्या आहेत. काही ठिकाणी निरंजन, काही ठिकाणी लहान मुलांची खेळणी. हे आपण पाहताय देवाचं पूर्ण जे सामान आहे. आपल्याला कोणत्याही परमेश्वराची मूर्ती जर घ्यायची असेल तर ती तुम्ही इथे घेऊ शकता. खेळणी आहेत, परत टाळ आहेत, झांज आहेत, अशा अनेक प्रकारचं वस्तू पंढरपुरात मिळत आहेत. आणि इथे पंढरपूरच्या पांडुरंगाची फोटो फ्रेम आपल्याला घ्यायची असेल ती पण इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे पांडुरंगाची जर मूर्ती आपल्याला आणायची असेल ती पण इथे चांगल्या प्रकारे मूर्ती आहेत. आपण हवी ती बघून घेऊ शकता आणि आपल्या घरी आणू शकता. या आजूबाजूचं मी मुद्दाम चित्रीकरण केलं आहे कारण लोकांना ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. आपण पाहिल्याच असेल, परंतु देवदर्शनाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तेथे अशा प्रकारे खूप सारी दुकानं असतात. एक भेटवस्तू म्हणून आपण प्रत्येकाने आणली पाहिजे. आणि हे पांडुरंगाला सकाळी आपण जे गंध लावतो ते इथे आपल्याला उपलब्ध आहे. इथे पांडुरंगाचा प्रसाद पण आहे, तो आपण घेऊ शकता. या ताईंकडे सगळ्या प्रकारचा प्रसाद आहे. आणि हे लहान मुलांचे खेळणे आहेत. आणि आजूबाजूला म्हणजे एक वारकरी भंडारा आहे, त्या भंडारातून आपण सर्व वस्तू घेऊ शकता. आणि ही पांडुरंगाची मूर्ती आहे, सुबक मूर्ती आहे. आणि इथे बाजूने सर्व तुम्ही बघताय तर विठ्ठलाच्या सर्व मूर्ती आहेत. विठ्ठल रखुमाई ह्या सर्व मूर्ती आहेत. आणि इथे कुंकू आहे, अगरबत्ती मिळेल, अशा प्रकारे हळदी कुंकू अशा सगळ्या गोष्टी, अगरबत्ती अशा या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील. सुंदर असं वातावरण आहे आपण पाहताय. आणि ह्या पंढरपूरचा जवळजवळ मी पूर्णच बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे पांडुरंगाच्या मूर्ती, पांडुरंगाच्या कळस आहे मंदिराचा आपण जो पाहताय तो. आणि हे लाडू प्रसादचं केंद्र आहे, जसं शिर्डीला आहे तसंच इथे दोन केंद्र आहे. त्या दोन केंद्रावरती आपण जाऊन लाडू घेऊ शकता, पांडुरंगाचा प्रसाद. आणि इथून आता ही आम्ही सर्व पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी जातोय. हे आजूबाजूचा जो परिसर आहे तो मी तुम्हाला माझ्या कॅमेऱ्याच्या द्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आता इथे चालत चालत पहिले मला वाटतं आपण चंद्रभागेला जाणार आहोत. रुक्मिणी प्रवेशद्वार, इथून आई रुक्मिणी इथं जाण्याचा मार्ग आहे. आणि येथून या पाहताय त्या तुळशीच्या माळा आहेत. वारकरी लोक ज्या गळ्यात तुळशीच्या माळा घालतात त्या. आणि हे बघा कुंकूचा केवढा मोठा संच करून ठेवलेला आहे. आणि जसं मी बोललो की पांडुरंगाची मूर्ती तुम्हाला प्रत्येक दुकानात पाहायला मिळेल. असा सुबक आनंद आपल्याला पंढरपुरात लुटता येईल. तसा आम्ही पाहता पाहता काही क्षणातच पंढरपुराच्या संपूर्ण बाजारात आम्ही फिरलो. आणि इथे नामदेव पायरी जी म्हणतो ना, पहिलं नामदेवाचं दर्शन घेऊनच पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं असं म्हणतात, त्याप्रमाणे ही नामदेव पायरी आहे. इथूनच आपल्याला पुढे पंढरपुराच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जायला मिळतं. हे ज्ञानदेवांची मूर्ती आहे, आपण पाहताय. आणि इथून आता आम्ही चाललोय चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या तीरी चाललोय. काही क्षणातच आम्ही चंद्रभागेच्या तीरी पोचू. हे आजूबाजूचा परिसर आहे. ही चंद्रभागा थोडं पाणी कमी असल्या कारणाने थोडं खाली गेल्याच्या नंतरच आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. भक्त पुंडलिक अशी बरीच इथे छोटी छोटी मंदिरं आहेत. हे मंदिरं आपण पाहताय. ह्या पायऱ्या उतरून चंद्रभागेत आपल्याला जावं लागतं. आणि चंद्रभागेच्या परिसरात अनेक छोटी छोटी दुकानं आहेत. तुळशीची ओरिजिनल माळ आपणाला चंद्रभागेच्या ठिकाणी एक जण कारागीर बनवताना मला मिळाला, ज्या ओरिजिनल सुकलेली जी तुळशीची कांडी असते त्यापासून बनवून दिली जाते आपल्याला ओरिजिनल माळ. आणि आता आम्ही काही क्षणातच पंढरीच्या चंद्रभागेच्या तीरी पोचलो आहे. आणि इथे बघा, गाय आपल्या बछड्याला दूध पाजते. हा क्षण पण मला काही क्षणासाठी टिपता आला. आणि इथून थोडं आम्ही पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला भक्त पुंडलिक यांचं मंदिर लागतं. ते मंदिराकडूनच चंद्रभागेत आपण खाली जाऊ शकतो. तिथे खाली गेल्याच्या नंतर प्रथमतः आपल्याला स्नान करावं लागतं. चंद्रभागेच्या तीरी आम्ही चाललो आहे. काही क्षणातच पाण्यात आम्ही जाऊ. आता इथून आम्ही चंद्रभागेच्या पाण्यात उतरणार आहोत.
आणि इथूनच आता आम्ही चंद्रभागेत खाली उतरतोय पाण्यामध्ये. पाण्यामध्ये हे पवित्र स्थान आहे पंढरपुराचं.
हा तो तिथला परिसर आहे. पुंडलिक भेटी परब्रह्म आलेगा येथे पुंडलिकांचं मंदिर आहे.
पुंडलिक भेटी परब्रह्म आले गा असं जे म्हटलं जातं,
आपण पाहू शकता, विठ्ठलाची माता पुंडलिकाचा हा कळस आहे आणि इथूनच खाली चंद्रभागा आहे.
येथेच पुंडलिकांचं मंदिर आहे. हे पहिलं आम्ही चंद्रभागेत जाणार. खूप वारकरी लोक जी पांडुरंगाला भेटायला आली ती सर्व लोक चंद्रभागेत उतरलेत, आपल्या परीने स्नान करतायत.
त्या चंद्रभागेत लोकांची गर्दी आपण पाहताय.
ज्यांची श्रद्धा आहे त्यांची श्रद्धा आहे ती सर्व लोक ह्या परिसरात आहेत.
ह्या चंद्रभागेत खूप लोक स्नान करण्यासाठी येतात. त्याचं पाणी घेऊन,
आपण बघताय, आम्ही पण ह्या पंढरीच्या पांडुरंगाच्या पवित्र भूमीत मंद चंद्रभागेत आम्ही उतरलो आहे.
गंगा घेऊन घरी येतात आणि ज्याला आपण गंगापूजन असं म्हणतो, ह्याच गंगेचं पाणी घेऊन
ॲक्च्युली ऑलरेडी आम्ही स्नान केलेलं होतं आणि परत आता
गंगापूजन केलं जातं.
स्नान करण्यासाठी सर्व लोक उतरली आहेत.
ही आमच्याबरोबर आलेली टीम आहे. सर्व टीम पाण्यात उतरली आहे आणि चंद्रभागेच्या ठिकाणी स्नान करण्याचं एक पवित्र काम
आपण पाहताय, ही आमची पूर्ण टीम आहे. टीमतील काही लोक चंद्रभागेच्या ठिकाणी आलेली आहेत.
आपण सर्वजण करतोय.
आणि हे सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आहेत लहू साळसकर, यांचे जावई त्यांना चंद्रभागेच्या ठिकाणी स्नान घालतायत.
हेच लहू साळसकर आहेत, त्यांचे जावई त्यांना स्नान घालतायत. आणि हे सोनार आहेत आणि त्यांच्या मिसेस आणि त्यांचा मुलगा पण त्यांना स्नान घालतोय.
आणि विठ्ठला आणि ही मीना आहे, ही त्यांची मुलगी आहे आणि मुकेश त्यांचा मुलगा आपल्या वडिलांना स्नान घालतायत.
त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी मीना दोघे पण आपल्या वडिलांना स्नान घालतायत पंढरपुरात.
आणि हे तुम्हाला मी ज्यांचा उल्लेख केलेला ते एक सोनार आहेत भांडूपमधील सुप्रसिद्ध सुधीर नागवेकर, त्यांचा मुलगा त्यांना स्नान घालतोय.
एक पवित्र काम या लोकांकडून होतंय.
आणि ही चुलत बहीण आहे मीना आणि तिचे मिस्टर आणि त्यांची मुलगी आपल्या आईवडिलांना स्नान घालताना बघताय आपण.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिर तो पहा विठेश्वरी, असं जे म्हटलं जातं, साक्षात पंढरपुरात जाऊनच याचा आपल्याला अनुभव येतो.
आणि अशा प्रकारे सर्वांनी आपापल्या आईवडिलांना
खरोखर सुंदर असं दर्शन आम्हाला या ठिकाणी घडलं.
स्नान घातलेलं आहे.
हे शैलेश आहेत आपल्या आईसोबत, यांनी पण आपल्या
आणि आता इथून काही क्षणातच आम्ही पांडुरंगाच्या
आईला पंढरपुरात आणून एक खरोखर मोठं पुण्याचं काम केलेलं आहे.
भेटीला जाणार आहोत.
त्याचप्रमाणे
खरोखर एक चांगलं चंद्रभागेचं दर्शन आम्हाला करता आलं.
हे सोनार आहेत, यांनी पण पंढरपुरात
आणि या सोनारांच्या मिसेस आहेत.
आम्हाला सर्व दर्शन घडवलं
मला पण ह्या माणसामुळे पंढरपूर सगळी क्षेत्र मला फिरता आली. तिरुपती, तुळजाभवानी आई, अक्कलकोट आणि त्यांच्या सेवेत म्हणजे ते मी बोललो ना, सोनारांचा प्रत्येक वेळा मी उल्लेख केलेला आहे.
आणि या सोनारांना पण मला स्नान घालता आलं. आणि इथून
अशा या पुण्यवंत माणसाच्या याने मला हे पांडुरंगाचं दर्शन घडलं.
स्नान झाल्याच्या नंतर हे लहू साळसकर कॉन्ट्रॅक्टर,
आणि हे आमच्या गावचे वरिष्ठ
येथूनच आता आम्ही जाणार आहोत पुंडलिकाच्या दर्शनासाठी.
आणि तेथीलच ही काही क्षणचित्रे मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे.
काही क्षणातच पुंडलिकाच्या दर्शनासाठी आम्ही आता जातोय.
हीच ती चंद्रभागा. या चंद्रभागेमध्ये अनेक वारकरी,
आणि हा चंद्रभागेचा संपूर्ण परिसर आपण पाहताय माझ्या मागे.
अनेक संत ह्या चंद्रभागेच्या ठिकाणी येऊन दरवर्षी स्नान करतात आणि ह्या चंद्रभागेच्या तीरी अनेक लोक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात असे त्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करत असतात.
आणि हे पुंडलिकाचं मंदिर पण आपण पाहताय माझ्या मागे. पुंडलिकाच्या मंदिराचा कळस आहे.
मला
काही क्षण मला पंढरपुरामध्ये टिपता आले.
यावर्षी हा योगायोग आला
आता आम्ही चालत चालत
आणि हे पुंडलिक मंदिर आपण पाहताय.
पुंडलिक मंदिर गणपतीचा तुम्हाला फोटो दिसतोय. तर आम्ही ह्या रांगेतून सरकत सरकत पुंडलिकाच्या दर्शनासाठी आता आम्ही चाललोय.
शूट करायला अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडंसं हे करून शूट केलं. ही लाईन आहे, या लाईनीमधूनच आपणाला पुंडलिकाच्या दर्शनासाठी जायचं आहे.
आपण पाहू शकता की गर्दी कमी जरी असली तरी पुंडलिकाच्या दर्शनासाठी खूप लोकांची
आपण पाहू शकता ही लाईन काही क्षणाची आहे.
आतमध्ये गर्दी होती. आणि संत तुकाराम महाराजांचं
संत तुकाराम महाराजांचा आणि ह्या पांडुरंगाचा येथे मूर्ती आहे.
आणि आपल्या पंढरीच्या पांडुरंगाचं इथं प्रतिमा आहे पुंडलिकाच्या बरोबर मागच्याच साईडला तिथे लोक दर्शन घेतात.
भक्त पुंडलिक म्हणून ज्याची ख्याती आहे त्या पुंडलिकाचं दर्शन आणि पांडुरंगाच्या चरणावरती आपल्याला मस्तक ठेवता येतं.
आणि हे पुंडलिकाचं मंदिर आहे आणि हे पुंडलिकाचं पुंडलिक आहेत आपण पाहताय.
आता आम्ही प्रवेश केला आहे मंदिरामध्ये आणि हेच ते भक्त पुंडलिक ज्यांची आपण
आणि पुंडलिकाचे मायबाप
वाट पाहत होतो.
मारुती मंदिर म्हणून बाजूलाच आहे.
पुंडलिक मायबाप जी सेवा करताना पुंडलिकाचं बाजूलाच एक छोटंसं मंदिर आहे, त्यात पुंडलिक आपल्या
हे पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करताना एक अतिशय सुंदर असं रेखाटलेलं चित्र आहे. आणि पांडुरंग विटेवरती कसा उभा राहिला आहे हे प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळालं.
आईवडिलांची सेवा करत होते. आणि पंढरपुरातून बाहेर आल्याच्या नंतर हे वारकऱ्यांचं एक रस्त्यात अप्रतिम असं दृश्य घडवलेलं आहे.
आणि हे खरोखर अत्यंत सुबक असं वारकरी दृश्य आहे. हातात पालखी आहे, डोक्यावर तुळस आहे. आणि हे जे पाहताय हे
आणि हे जनाबाईचं जात आहे आणि रुक्मिणी रुक्मिणी कोपऱ्यात बसली असं जे आपण म्हणतो, हे आपण गोपाळपूर म्हणून आहे, तेथे पांडुरंग एका साईडला आणि रुक्मिणी एका कोपऱ्यात आहे असं आपण.
विठ्ठल रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली म्हणून जे ख्याती आहे त्यातील पांडुरंग रुक्मिणीच्या बाजूला आहे. धन्यवाद.